रामनगरच्या राजासाठी की अरे बताओ उन सबको कि है दम तो मैदान में आजा, देख तेरा बाप आया है, रामनगर का राजा.
नेहमीप्रमाणे स्पर्धा ही फक्त आपल्याशी असेल, आपल्या विरुद्ध आपणाशी आपलं काय लेणं देणं नाही. साहिल आपल्या वाईट परिस्थितीमध्ये पण आपल्या सोबत होता आणि चांगल्या परिस्थितीमध्ये पण आपल्या सोबत.
नमस्कार मित्रांनो, मी THANEKAR SAHIL आणि बऱ्याच दिवसांनी आपण भेटतोय. मागच्या आपण असेल कोकण सिरीज तुम्ही संपूर्ण बघितली असेलच. Dahihandi च्या सिरीजला आपण चालू करतोय. Dahihandi च्या गोविंदा पथकामध्ये आपण जाणार आहोत आणि Dahihandi च्या गोविंदा पथक आपण एक्सप्लोअर करणार आहोत थोडक्यात. आत्ता आपण चाललोय रामनगरच्या राजा गोविंदा पथकाकडे. आणि हो मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली की आपले 1K म्हणजे 1000 सबस्क्रायबर व्हायला फक्त 140 सबस्क्रायबर कमी आहे. तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. लवकरात लवकर आपले 1000 सबस्क्रायबर होतील, 1000 सबस्क्रायबर आपले पूर्ण होतील, तुमच्यामुळेच होतील ते. आणि हे नक्की की आपलं चॅनल 1000 सबस्क्रायबर पूर्ण करेल. आपण जस्ट पोचले रामनगरचा राजा गोविंदा पथकाच्या इथे. तर बघूया प्रॅक्टिस करतायत. जरा साईड.
प्रॉब्लेम नाही, बाकी आपण उभे राहिलो एकदम उत्तम चांगलं, बरोबर आहे. फक्त एक आता होईल सुजू, तेरे को ऊपर जाना पडेगा, बरोबर आहे. सुजूला वर टाकतोय, सुजूच्या वर दीप्याला पण टाकतोय. हे बघ सुजूला तेव्हा मारू आपण कधी, जेव्हा आपले जसे आहेत तसे चढतील. एवढं मान्य आहे प्रत्येकाला. हा काय आता मी गेलेलो, दीप्या गेलेलो, बंटी गेलेला, तो नोड आहे तोच आहे, काय प्रॉब्लेम नाही, बरोबर आहे. फक्त शिड्या ज्या थोडस लेट झालं ना की थोडस एक 10 सेकंद अगोदर पोचली की बरं होईल. साहिल तुला खाली थांबावं लागेल बेसला एक ट्राय इथे. साहिलला दिला, अजून कोणा विकीला कुठं होता? साहिल, साहिल तू इथे आतमध्ये ये आणि घेतला तिथे घे. झाली लागली शिडी? इथे नाही, इथे रिसेस लागेल. बघ होते का लगेच सांग. बेस रेडी आहे का? दुसरा पॅकिंग दीपू योग्या कोण आहे? मगाशी दोघंच होते, मगाशी अजून कोणतरी होतं? योग्या, अरे योग्या बाई बोल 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 बजरंग बली.
मोरया.
भाई 10 सेकंद, फक्त 10 सेकंद, 10 सेकंद होल्ड करा. कुजू उठलाय, कुजू उठलाय.
हे नाही, हा हे माझं अकाउंट आहे, बरोबर. Thank you. काय बोललो?
आणि आपण पैसे देऊन कोणाला बोलवलं नाही. मी असू दे किंवा प्रत्येक जण, बरोबर आहे. प्रत्येक जण हे आपल्या मंडळासाठी, आपल्यासाठी, प्रत्येकासाठी प्रत्येक जण उभा आहे. क्लिअर आहे? फक्त काय चुकतं त्याच्यावर आपण सॉल्युशन करू, बाकी काय नाही. सांगतो मी, सांगता त्यांनी करू शकतो. क्लिअर आहे? जे झालं ओके. टिपू क्या हुआ राजा? माझ्या पॅकिंगला आपण नेहमी 3 टाकतो, आता 2 टाकलेले. तुम्ही पण कसं असतं की माझं अंग दुखतंय, हे दुखतंय, पण ते मोजकेच आहेत. पण कधी नाही हा शब्द वापरत नाहीत की बाबा माझं हे दुखतंय किंवा माझं ते दुखतंय. गेल्या वर्षी रामनगरचा राजा गोविंदा पथक, बरोबर आहे, 8च्या ट्रेने मैदानामध्ये आपण 5 चढवलेले फक्त. सहावा जो आपला असतो तो सहावा कधीच नव्हता चढवला. इथं गन्नी चढवलेला, नाही तर दीप्या आम्हाला वाटतंय, बरोबर आहे. त्याच्या व्यतिरिक्त रामनगरच्या राजाने केव्हा तिथे आपलो एकही सक्सेस अनसक्सेस ट्रॅपली झाली नाही, बरोबर आहे. पण भाई या टायमाला रामनगरचा राजा गोविंदा पथक, क्लिअर आहे, वाघासारखे भाई एकदम झडप मारून दोन्हीच्या दोन्ही आयटम मध्ये भाई लावून आपण उतरलोय.
याच्यापेक्षा मोठी गोष्ट आपल्यासाठी काहीच नाही. क्लिअर आहे? याच्यापेक्षा मोठी गोष्ट आपल्यासाठी कधीतरी वाईट वेळ, आपला वाईट दिवस येतात, कधीतरी थर लागत नाहीत, बरोबर आहे. पण आपण कोणी कधीच खचून गेलो नाही आणि खचून जाणार नाही, बरोबर आहे. रामनगरचा राजा म्हणजे हे आहे रामनगरचा राजा, बरोबर आहे. हे ही आपली क्वालिटी आहे भावांनो, क्वालिटी क्लिअर आहे. आज आपला टॉपर नाही, टॉपर असता तर आठवा पण चढवला असता, 100 आणि 200% सांगतो मी चढवला असता, बरोबर आहे. नेहमीप्रमाणे स्पर्धा ही फक्त आपल्याशी असेल, आपल्या विरुद्ध आपल्या समोर कोण आहे आणि आपल्या मागे कोण आहे, कोणाशी आपलं काय लेणं देणं नाही, बरोबर आहे. प्रत्येक जण भाई प्रॅक्टिसला उद्या येईल, प्रत्येकाला वाटतंय भाई इथं 8 थर लावले पाहिजे. कालपर्यंत स्वप्न होतं. एक मिनिट साहिल, जेव्हा आपले 8 थर लागायच्या अगोदर आपल्या सोबत आलेला, म्हणजे असं काय नाही की रामनगरच्या राजाने 8 थर लावले म्हणून साहिल मैदान झालाय, बरोबर आहे. साहिल आपल्या वाईट परिस्थितीमध्ये पण आपल्या सोबत होता आणि चांगल्या परिस्थितीमध्ये पण आपल्या सोबत. साहिलने या ठिकाणी गेल्या वर्षी 8 थर लावायच्या अगोदर मला प्रश्न विचारलेला की या वर्षी किती थर लावणार किंवा कुठे लावणार, बरोबर आहे. साहिलने प्रत्यक्षात त्याचं उत्तर त्याला तिथं भेटलं, बरोबर आहे. त्याच्यामुळे तो एवढा खुश झाला की म्हणजे एकदम आपल्यासारखाच आनंदी झाला साहिल. मोठी गोष्ट आहे.
नक्की नक्की. पहिल्यांदा आलो म्हणजे आता या दिवसापासून मी प्रत्येक गोविंदा पथकाकडे जाणार आहे आणि यावर्षी सुरुवात मी इथून केली, कारण की त्या वेळेला मी बोललेलो की बाबा मला ह्या पथकाकडे जायचं आहे.
बरं,
मी त्या दिवशी पहिल्यांदा आलेलो इथे.
बरोबर.
तुमचं एक कोणतरी पोरगा येऊन बोलला, बोलतो की तुझा पायगुण आहे इथे. मी म्हणलं, बाबा पायगुण वगैरे नाही, तुमच्या पोरांची मेहनत आहे इथे, तुमच्यामुळे हे 8 थर लागतायत, बाकी काय नाही. आणि दादा
खरं तर साहिल काय माहिती आहे, मी इथे उभा आहे ते फक्त यांच्यामुळे, बरोबर आहे. कोणत्याही प्रकारचं क्रेडिट मी घेऊ इच्छित नाही आणि मी घेत नाही. मेहनत प्रत्येक जण करतोय, मी पण थरात चढतोय, ते पण थरात चढतायत, बरोबर आहे. फक्त एवढंच की दिसण्यामध्ये फक्त हा माणूस येतो, हे चेहरे दिसण्यामागे येत नाही. फक्त ज्याप्रमाणे ह्या मी आहे आणि ती माझी सावली आहे, तसा हा मी आहे आणि ही माझी सावली आहे. आलं 100% आपण 9 थराचा प्रयत्न सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण नक्की पूर्ण करू. भले आज ना उद्या जे करायचं ते आपण करू, आहे की नाही?
नक्की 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 प्रॅक्टिस बरोबर आपली.
करू. रोज नेहमीप्रमाणे 10:30चा कॉल आहे, 11 वाजेपर्यंत सगळे येतात आणि नंतर 12:30 पर्यंत लास्ट प्रॅक्टिस चालते आपली, 12:30. या या संध्या, या अजय. अरे नाही.
18, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 44, 45, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62.
87, 96, 96. म्हणजे नेहमीप्रमाणे शनिवारी आपण जागेवाला नारळ देतो, बरोबर आहे. जागेवाला म्हणजे ज्याच्या भरवशावर आपण थर लावतो, बरोबर आहे. म्हणजे ज्याच्या हिमतीमुळे आपल्याला हिंमत येते ना, तो पडू देत, बरोबर ना, त्याच्यामुळे ना पडायची भीती वाटत, हा ना कोणता संकोच वाटत, बरोबर आहे. ह्या जागेने, ह्या मातीने आपल्याला मोठं केलं आहे, बरोबर आहे. इथून आपण मोठे झालो आहे. किती उंच भरारी मारली तरी पण शेवटी पाय नेहमी जमिनीवर आपल्या ह्या देवाच्या चरणी आले पाहिजेत, बरोबर आहे. नेहमीप्रमाणे आपण नारळ देतो, तर आपण नारळ वाढूयात, ठीक आहे. जागे वाले की एक मिनिट असेच थांबा, पाय पडायचे तुला. बोला श्री गजानन महाराज की, देवी माते की, बली की, माऊलीचा गणपती बाप्पा महाराज की, माते की, माते की, बली की, बली की, बली की, वाले की, वाले की, वाले की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
नुकतेच आपण आत्ता घरी आलोय. तो आल्यामुळे खूप आपल्याला हेल्प झाली व्हिडिओ शूट करायला वगैरे आपल्याला सोबत. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये.